आप देख रहे हैं Aurangabad breaking today news. Please subscribe my channel, like, share and comment.
Sanju भाऊ, अरे मागं घ्या ना यार, मागं घ्या ना.
हात टाकू नका मात्र, हात पण.
बाय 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 मध्ये.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
विजय असो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
विजय असो.
अरे हात टाकू नका. लाल शर्ट, लाल शर्ट थोडं मागे सरका.
हो, लाल शर्ट ढेरीमध्ये घ्या.
लोकशाहीर
अरे मागं सरका.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. संजूभाऊ शिरसाट तुम आगे बढ़ो, अतुल सावे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा.
क्या अंग पे बैठ जा भाई, कौन है तो.
तुम्ही हिंदू विचारसरणी तुम्ही त्यांना तिकडे जातात, त्यांच्याकडे कामं सांगा. तर माझी या ठिकाणी विनंती होती साहेब, धर्म जात पंथ हा वेगळा कार्य केले ते सर्व आमच्या मातंग समाजातील कमलेश चांदणे, रवी चांदणे, नितीन पगारे, अशोक गायकवाड, लक्ष्मण पिंपळे, महेंद्र तुपे, विलास सौदागर, अण्णा वाघोले, पांडुरंग कसबे, मारुती क्षीरसागर, विनोद साबळे, लक्ष्मण हिवाळे व इथं जमलेल्या सर्व तरुण कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थाने
सर मागे सरका, सरका मागे, सरका मागे.
आणि अतुल आणि माझी जोडी अशी आहे की अतुलला मी काही सांगितलं तर अतुल ऐकत नाही अशातला भाग नाही, आणि अतुलने मला काही सांगितलं तर मी ऐकणार नाही अशातला काही भाग नाही. म्हणून एका विचाराचे लोक जेव्हा एकत्र येतात त्या टायमाला खऱ्या अर्थानं जी काही प्रगती होती किंवा एखाद्या चांगल्या कामाला सुरुवात किंवा त्याला दिशा देण्याचं काम हे प्रामुख्याने होतं.
अतुलने सांगितलं की जर तिकडं डीपीडीसी मधून पैसे नाही मिळाले तर मला सांगा, मुख्यमंत्र्याकडून आले, ते मुख्यमंत्र्याच्या आजच्या मुख्यमंत्र्याच्या ते जवळ आहेत, मागच्या मुख्यमंत्र्याच्या जवळ आपणच होतो. म्हणून जवळ कोणी मुख्यमंत्री झाला तर या शहराचा माणूस त्यांच्या जवळ आहे एवढं मला चांगला समजतो. म्हणून अतुलजी, निश्चित आपल्याला या शहरासाठी, या आपल्या जिल्ह्यासाठी चांगली डेव्हलपमेंट जी करायची आहे त्यासाठी पैसा हा आणायचाच आहे. त्यासाठी आपण सर्वजण एक होऊन त्या पैसा आणू, त्याच्याबद्दल चिंता नाहीये. अण्णाभाऊ साठेंच्या या स्मारकाला जवळपास 2 का 3 कोटी दिलेत, 2 कोटी रुपये दिलेले आहेत. परंतु आता दरवेळेला ह्या भूमिपूजन आणि उद्घाटन, भूमिपूजन, एकदा लोकार्पण कधी पाहायला मिळेल हा प्रश्न आहे. आणि त्याची कट ऑफ डेट द्या. जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल त्याला सांगतो की आज आम्ही जे काही उद्घाटन करतो बाबा, एक तर मी कोणत्या याचं उद्घाटन भूमिपूजन करत नाही आणि केलं तर काम झालं नाही तर आपलं तो डोकं सरकतं, म्हणून ते सरकवायचं काम करू नका. तुमचं काही नाही, तुम्ही मारून आमचं नारळ फोडून घेता, तुम्ही जाता निघून, जाणार म्हणतो पाहिलं का त्या मंत्र्याने उद्घाटन केलं तर आणखी काही नाही झालं. अरे करणार दुसरीकडं, नाव बदनाम आमचं, पैसे तो कमवल, नाव आमचं बदनाम. तर त्या ठेकेदाराला सांगा, जो पण ठेकेदार असेल त्याला सांगेल की हे सामाजिक काम आहे, या सामाजिक कामामध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज होता कामा नाही. पुतळा इतका पुतळा होण्याच्या पूर्वी आम्हाला दाखवलं पाहिजे आणि इतका चांगला असला पाहिजे की येणारा जाणारे ना अण्णाभाऊला नमस्कार करूनच पुढे गेलं पाहिजे, हे भावना ठेवली पाहिजे. इंदू मिल मध्ये एक पुतळा उभा करतोय आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. त्याची हाईट किती माहिती? 350 फूट, 350 फुटाचा उभा करतो. आणि ते पाहायला मी 19 तारखेला दिल्लीला चाललो. कल्पना करा 350 फुटाचा पुतळा कसा असेल. मी एक दोन ठिकाणी सांगितलं, पण बाबासाहेबांनी घातलेल्या बुटाची टाच, ज्याला सोल म्हणतो, खालचं सोल, ते किती असावं, त्याची उंची किती असेल? 6.25 फूट आहे टाचीची उंची. बाबासाहेब किती, तर त्याच्यामध्ये 6 लिफ्ट आहेत आतमध्ये, पुतळ्याच्या आतमध्ये. कल्पना करा, इतका मोठा जेव्हा काम करतो, अचिव्हमेंट करतो, त्या टायमाला तिथं जाणं, त्याला पाहणं हे आमचं काम आहे. म्हणून या ठिकाणचा पुतळा सुद्धा त्या धर्तीचा, त्या चांगल्या पद्धतीचा झाला पाहिजे. हाईट मध्ये कॉम्प्रोमाइज करायचे नाही, नाही तर दरवेळेला काही लोकांच्या डोक्यात एक कल्पना आहे, अण्णाभाऊ साठेची हाईट किती, मग 5 फुटाचा करायचा का 5.25 फुटाचा करायचा, म्हणजे ते असं काही छोटा करायचा प्रयत्न करतात. पुतळा कलाकाराचं काम आहे, पुतळा बनवताना त्याची कलाकारी दिसली पाहिजे. किती जरी हाईट झाली तर तो अण्णाभाऊ साठेच दिसला पाहिजे, या पद्धतीने काम झालं पाहिजे. एक कार्यक्रम असतो मी
आणि इकडे उपस्थित सर्व लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंवर प्रेम करणारी समाजातील सर्व बंधू भगिनींनो आणि मित्रांनो, अनेक दिवसापासून या पुतळ्याचं दरवर्षी अण्णाभाऊ साठे जयंतीला यायचो. गौतम खरात साहेब आपल्याला आठवत असेल, दरवर्षी आलं की संजय ठोकळ साहेबांची एकच मागणी असायची की हे जे पुतळा आहे याचं सुशोभीकरण झालं पाहिजे. आणि सगळेजण नेहमी निवेदन द्यायचे, अनेक मागण्या असायच्या. त्यांना असं वाटायचं साहेब कलेक्टर ऑफिस आहे, जिल्ह्यातले सगळे लोक या भागात येतात आणि त्यांची सगळ्यांची मागणी आहे की इकडे चांगलं लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा एक पुतळा झाला पाहिजे, त्याचं सुशोभीकरण झालं पाहिजे. मी इकडे मान्य तत्कालीन मुख्यमंत्री आणि आजचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा आपल्या सर्वांच्या वतीने खूप खूप आभार मानतो की त्यांनी 2 कोटी रुपये तत्काळ त्यावेळेस आपल्या शहराचे आमदार प्रदीप जयस्वाल साहेबांच्या पत्रावर त्यांनी मंजूर केले आणि ते आज त्याचं भूमिपूजन झाले. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे विचार, त्यांनी जवळजवळ 35 कादंबऱ्या लिहिल्या. त्या 35 म्हणजे अनेक कादंबऱ्या लिहिल्या, पण त्यांच्या 35 कादंबऱ्या छापल्या गेल्या. आज त्यांचा पुतळा माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये रशियामध्ये त्यांचा पुतळा टेकला आणि त्याचं तिकडे स्थापन झालं. आताच भारतीय जनता पार्टीने आमचे अमित गोरख म्हणून जे आहेत त्यांना आमदार केलं, त्यांनीच त्यावेळेस तो पुढाकार घेतला होता आणि त्या रशियामध्ये अण्णाभाऊ साठेंचा पुतळा होता. असे अनेक प्रसंग आहेत की आमचं महायुतीचं सरकार जे विषय मार्गी लागते. आताच ठोकळ साहेबांनी मागणी केली, सगळ्यांनीच मागणी केली स्मारकाची, सभागृह बांधायची इकडे या जागेत. जी श्रीकांतजी इकडेच आहेत, इकडेच त्यांना मागणी करून टाकू. जी श्रीकांतजी या इकडची एक सभागृहासाठी जागा आपण द्यावी, आपण डीपीडीसी मधून संजू भाऊ करून पैसे घेऊन टाकू, काळजी करू नका. नाही तर मुख्यमंत्र्यांकडे नावाची माझी जबाबदारी. जागा दिलेली आहे ना, हा मग आपण लवकरच त्याचा निधी उपलब्ध करून आपले महापौर साहेब आहेत, बॅक डेट मध्ये घेऊन टाकू. मजेचा भाग नाही, पण इकडे नक्कीच एक चांगलं सभागृह झालं पाहिजे. दरवेळेस जयंतीला पुण्यतिथीला आपल्याला कार्यक्रम घेताना नाही म्हणून सांगितलं ना, आता तुम्ही सांगितलं, तुमची मागणी मी ऑलरेडी करून टाकली. आणि नाही तर मी सरकारमधला एक प्रतिनिधी आहे, नक्कीच ती पूर्ण करण्याचा पूर्णपणे संजू भाऊच्या बरोबर म्हणून करू. या ठिकाणी मी जास्त वेळ घेणार नाही, ऑलरेडी बराच वेळ झाला, मलाही पुढे 5-6 कार्यक्रम आहेत. फक्त भूमिपूजन आता संजू भाऊचं भाषण झालं की करून टाकू भूमिपूजन. ठोकर साहेब काळजी नका करू, त्याच्याशिवाय जाणार नाही. आज माझी या ठिकाणी एवढीच विनंती आहे की ज्या कादंबऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी लिहिलेले आहे, ते खरोखर आपण त्याचं वाचन केलं पाहिजे. आज त्यांचे विचार घेऊन आपण चाललं पाहिजे. त्यांनी समाजाला बोध करणाऱ्या सगळ्या कादंबऱ्या आहेत, अतिशय उत्कृष्ट अशा कादंबऱ्या आहेत. मी एका कार्यक्रमाला पुण्याला गेलो होतो साहेब, एकाने मला 6 कादंबऱ्या गिफ्ट दिल्या. मी नक्कीच थोड्या थोड्या करून त्या वाचायचा प्रयत्न केला. एकदम तर माणूस वाचू शकत नाही, तेवढा वेळ बी नसतो. पण अतिशय आपल्या समाजात आपलं काय देणं लागते, आपण काय केलं पाहिजे, अशा अनेक गोष्टी त्यांच्या माध्यमातून, त्या कादंबऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला प्रबोधन मिळते. सगळ्यांना विनंती करेन की आपण सगळे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या वंशातले, आपण नक्कीच त्याचा अभ्यास केला पाहिजे, वाचन केलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नक्कीच त्याचा फायदा आपल्या आयुष्याच्या होण्यात होईल. या ठिकाणी जास्त
साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या भूमिपूजनाचं आणि परिसर विकासाचं उद्घाटन आताच या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सामाजिक न्याय मंत्री संजयभाऊ शिरसाट तसेच अतुल भाऊ सावे साहेब इतर मागास मंत्री यांच्या हस्ते झालेले आहे. या कार्यक्रमाच्या निमित्त जी काही भव्य सभा झालेली आहे, या सभेमध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे जे विकास सुशोभीकरण आणि परिसर विकासाचा जो निधी देण्यात आलेला होता तो 2 कोटी देण्यात आलेला होता. परंतु आम्ही आता संजयभाऊ शिरसाट साहेब आणि अतुल भाऊ सावे साहेबांना मागणी केली, विनंती केली की उर्वरित 3 कोटी देण्यात यावे. त्याचप्रमाणे ह्या ज्या ठिकाणी कार्यक्रम होत आहे तो परिसरामध्ये अण्णाभाऊ साठेचे भव्य सभागृह बांधण्यात यावे, त्यासाठी व्यतिरिक्त 2 कोटी देण्यात यावे, अशी 7 कोटीची आम्ही मागणी केलेली आहे. या मागणीला पालकमंत्री संजयभाऊ शिरसाट साहेब आणि इतर मागास मंत्री अतुल सावे साहेब यांनी तात्काळ मान्यता दिली आणि त्यांनी म्हणे की या सभागृहासाठी आणि त्याचप्रमाणे या पुतळ्या सुशोभीकरण जे 2 कोटी दिलेले आहे त्यामध्ये अतिरिक्त 3 कोटी आम्ही लवकरात लवकर तरतूद करून देतो. त्याचप्रमाणे मातंग समाज जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाविषयी शासनाकडे जे काही तुम्ही मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांकडे आम्ही मांडून तात्काळ कधी सोडून येईल यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत. त्यामुळे त्याचप्रमाणे या ठिकाणी माजी पालकमंत्री व आमचे जिल्ह्याचे खासदार संदीपान भुमरे साहेब आणि आमदार प्रदीप जयस्वाल साहेब यांचे सुद्धा आम्ही आभार मानतो, कारण की त्यांच्या प्रयत्नातूनच या ठिकाणी 2 कोटी रुपये निधी हा अण्णाभाऊ साठेच्या पुतळ्याला सुशोभीकरणासाठी भेटलेला आहे. त्यामुळे इथं असलेले आमचे दोन्ही मंत्री महोदय, आमदार आणि खासदार यांच्या प्रयत्नातून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा भव्य दिव्य असा पुतळा या ठिकाणी आणि स्मारक होईल, त्याचप्रमाणे आमचं सभागृहसुद्धा होईल असा आम्हाला या ठिकाणी विश्वास आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे सर्व माझे समाज बांधव आलेले आहेत, मग सर्व कार्यकर्ते आलेले आहेत, यांनी हा चांगला मोठा कार्यक्रम केला. आमच्या महिला भगिनी या मोठ्या प्रमाणात आल्या आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात सुप्रसिद्ध गायिका पंचशिला भालेराव यांचं सुद्धा भीम आणि अण्णाभाऊच्या गीताचा संच या ठिकाणी जोरदार कार्यक्रम त्यांनी केलेला आहे. या या ठिकाणी सर्वच आमदार, खासदार, मंत्री महोदय, त्याचप्रमाणे आमचे माजी महापौर, कमिशनर साहेब या सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहिल्याने सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिल्यामुळं हा कार्यक्रम यशस्वी झालेला आहे. आणि यापुढे सुद्धा हा कार्यक्रमाला चांगल्या निधी आपल्याला प्राप्त होईल अशी अपेक्षा करून हा कार्यक्रमाचा संपला या ठिकाणी आम्ही अशी घोषित करतो.